तर समाजसुद्धा आज कुठल्याही गोष्टीचं गांभीर्यानं घेत नाही. वास्तविक सामाजिक भान असणारे कार्यकर्ते आम्ही पूर्वीपासून काम केलेली माणसं आहे, पण त्यावेळेचा जो समाजामध्ये सहज काय घडलं तर एक जर उठला तर दुसरा लगेच त्याला पाठपुरावा करून चांगल्या कामाला जी मदत असायची ते आज समाजात कुणाला आता काही वाटतच नाही. तिकडं चालले, आपला काय संबंध आहे, ही जी भावना वाढत गेली त्यामुळं समाजाला कुणाशी देणं घेणं नाही अशा प्रकारचं वातावरण आज निर्माण झाले. वास्तविक 112 नंबर खरोखर म्हणजे मला आठवतंय, मी आमच्या संकुलच्या मुलींना सुद्धा तो नंबर आम्ही सगळ्यांना दिलेला आहे की तुम्ही शाळेतून कॉलेजमध्ये येताना कोण मुलगा पाठलाग करायला आहे तर तिथल्या तिथं तुम्ही आम्हाला फोन करण्यापेक्षा 112ला करा. म्हणजे काय आहे तर तो सहजगत्या लक्षात राहणारा नंबर आहे आणि हा पोलिसांना आपण बोलवतोय असं कुणाला समजत नाही, पण तो गांभीर्यानं घेऊन तिथंपर्यंत माणसं जाणं हा जो लोकांच्यात गैरविश्वास जो निर्माण झाला त्याला सुद्धा काही कारण आहे. म्हणजे एखादी घटना घडली आणि मी पोलिसांच्याकडे गेले तर माझं ऐकून घेतील काय, हिथून जी सुरुवात पोलीस स्टेशनमधनं होती त्यामुळं माणूस सहज असतो, कशाला लपडं लावून घ्या, पोलिसांनी आम्हाला कशा तरी अडकतील, ह्या भावना लोकांच्या झाल्या ते कशामुळं, तर ह्या सामाजिक वातावरणामुळं. म्हणून आपण आज या ठिकाणी जे चर्चासत्र तुम्ही खरोखर हा विषय अत्यंत गांभीर्याने घेण्याचा आहे आणि समाज मनाच्या हृदयाला जाऊन भेटणार आहे. आज माझ्या घरातली मुलगी सुरक्षित आहे का, तर नाही. म्हणजे माणसांना काय वाटते बाहेर पडल्यानंतरच अन्याय अत्याचार होणार आहे, पण आजच्या घटनेला जर मी काही गोष्टी बघितल्यात, मी त्या क्षेत्रात काम करतोय की घरातील मुलगी सुद्धा आज सुरक्षित नाही. परवाचंच प्रकरण आपण करवीर तालुक्यातलं बघितलं की बाबा काय आहे काय नाही, घरातल्या बापानं सुद्धा मुलगीला सोडलं नाही. म्हणजे हे किती वातावरण वाईट आहे. हे आज एक आलेली केस आहे, पेपरला आली म्हणून, पण ह्या घटना गेले 10 वर्ष मी सातत्यानं बघतोय. मी ज्या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी अशा मुली येत आहेत आणि मग त्यांचं पुढचं सगळं करण्यासाठी आम्ही प्रयत्नात राहतो. पण समाजातील मुलीला, महिलेला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राग येतोय का नाही, म्हणजे मी जेवढ्या रागानं बोलते तेवढं समोरची व्यक्ती बोलते का नाही, तर नाही. हा प्रतिसादच द्यायचं बंद झाला आणि याला कौटुंबिक वातावरण जबाबदार आहे. आज काय झाले, पूर्वी आम्ही सगळे एकत्र कुटुंबात राहत होतो, आई वडील कामानिमित्त कुठे गेले तर काका काकी आजी आजोबा मावशी कोण नाही कोणतरी आपल्याबरोबर संवाद साधायला असो. आज मुलांच्या बरोबरचा संवाद हा आई वडिलांनी केलेला नाही, हे स्पष्ट मत आहे माझं. कारण आई वडील इतके व्यापात आहेत की आपल्या मुलाला चांगल्या सुविधा, चांगले पैसे मिळवून त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं. शिक्षणापेक्षा तो मुलगा समाजात जाऊन, ती मुलगी समाजात जाऊन तिला समाजभान आले का नाही का हे संस्कार करणं गरजेचं आहे. शिक्षण हे आत्ताच्या घडीला पैसे मिळवण्याचं साधन म्हणून जर तुम्ही बघत असाल तर ते योग्य आहे, पण समाजात नुसतं शिकलं म्हणजे त्याला समाज मोठं होतोय असं नाही आहे. तर त्या माणसाला, त्या व्यक्तीला, त्या मुलाला या समोरच्या माणसाबरोबर कसं बोलायचं आहे, समोरच्या बाईबरोबर काय बोलायचं आहे, आपल्या बरोबरीच्या मुलीबरोबर कसं बोलायचं, हे आम्ही शिकवतच नाही आहे ना, ना शाळेत ना घरात. आणि आई वडील पैसे मिळवायच्या मागं मुलांना चांगलं सुख समृद्धी मिळू दे म्हणून ते बाहेर, घरी दुसरं कोण नाही, कारण आई वडील एक मुला एक मुलगी असं काहीतरी वातावरण जे आहे ते पहिलं माणसाने आपण आता सुधारलं पाहिजे असं मला वाटतं. आणि एक वेळ अशी येईल, आता अनेक ठिकाणी बघा मुली लग्नाला मिळत नाही अक्षरशः, म्हणजे अगदी मला तरी रोज एक 50 बायोडेटे येतात बालकल्याण संकुलमध्ये की आम्हाला लग्न करायचं आहे का अनाथ मुलीशी, म्हणजे आमच्यावर पावशेर, पण मुलीच मिळत नाहीत समाजात. हे वातावरण अजून पुढे जाऊन काय होणार आहे? आत्ताच्या पिढीमध्ये 30 वर्षानंतर 40 पर्यंत बिन लग्नाची मुलं इतकी भयानक आहेत की त्याचा परत काय उद्रेक होणार आहे पुढं, हा सुद्धा एक समाजातला गाभा आहे. लक्षात घ्या की ह्यामुळं आपण काय करायला, आपण कुठं आहे. पेपरवाले सुद्धा बऱ्यापैकी आवाज उठवतात, पण नंतर काय जे येत नाही म्हणल्यानंतर त्यांनाही वाटते सगळे एकमेकाला सामील आहे. आता कालची घटना आपण साताऱ्यातली घेतली तर काय आपल्याला काय वाटतंय, खरोखर ते भयानक आहे, पण त्याच्या मुळाशी काय हे आल्याशिवाय आपल्यालाही कळणार नाही. पण मग मी उठून तिथं जाऊन आंदोलन करणं किंवा मी एखादा मंत्री असणं आणि मी म्हणणं नाही रे तो गुन्हेगार नाही, हे सुद्धा चुकीचं आहे ना. म्हणजे त्या यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला स्वातंत्र्यच नाही, काय करणार ते सुद्धा. पोलीस म्हणजे आमचेच आहेत माणसं, ते काय वेगळी आहेत काय? मग त्याचा तपास ज्या दृष्टिकोनात चाललाय त्याच्या उलटं मी बोललो ना की ते सगळं त्याच्यामध्ये गेलं आणि मग खरं काय कुणापर्यंत पोचत नाही. ही जी भावना आपल्या सगळ्यांची, म्हणजे माझीच नाही, या सगळ्यांची आहे की जे खरं चाललंय ते कुठेही येत नाही, पण खोट्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे हे सगळं वातावरण बिघडलेलं आहे. मुलींना कसं जगवायचं असं आई वडील सुद्धा आता ह्याच्यात आहे की मुलीच नको म्हणायचं कारण पण हल्ली तेच आहे की या मुली घेऊन आणि पुढे जाऊन काय झालं तर काय करायचं, समाजात आम्ही कसं राहायचं, अशा अनेक गोष्टी आहेत, त्याला सगळे जबाबदार आहेत. मी असं म्हणणार नाहीत की त्या तरुण मुली जबाबदार आहेत किंवा मुलगा जबाबदार आहे, नाही. आई वडिलांपासून आपला समाज सगळा ह्या याच्यामध्ये भरडला जातोय, ते सगळे ह्याच्यात आहेत. पण कुणालाही सामाजिक भान नसल्यामुळे या घटना अजूनही घडतील, पावला पावलाला घडतील, तरी माणसं कधी जागी होतील, समाज कधी जागा होईल आणि याच्या उलटं जाईल त्यावेळेला हे थांबलं असं मला वाटते.